आज आपण लसणाचे आयते कसे तयार करायचे हे बघणार आहोत, तेही तांदळाच्या पिठाचा किंवा तांदळाचा वापर न करता. एकदम कुरकुरीत होतात आणि खूपच सुंदर असे पातळ एकदम डोशासारखे होतात. तर बघा इथे मी दाखवत आहे तुम्हाला तोडून आणि आवाजावरूनच लक्षात येते की किती कुरकुरीत आहेत हे. बघा आवाज किती छान येतोय आणि खायला इतके छान लागतात चविष्ट. हिरव्या लसणाच्या पातीपासून मी हे आयते जे आहेत ते तयार करे केलेले आहेत. हे बघा किती पातळ आहेत आणि अजिबात तुटत वगैरे नाही आणि सहजतेने इथे करता येतात. आपल्याकडे जर नवीन तांदळाचं पीठ वगैरे नसेल तर आपण हे आयते तरीसुद्धा आपण आयते करू शकतो. तर मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे, एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने इथे लसणाचे हे जे ग हे पात आहे लसणाची ती घेतलेली आहे. ही गावामध्ये आम आमच्या गा इथे अशी लावल्या जाते प्रत्येकाच्या घरी. तर ही घरगुतीच पात आहे, बाजारातलं आणलेलं नाही आहे. आणि इथे मिरच्या घातलेल्या आहेत चार पाच आणि थोडंसं जिरं आणि इथे कोथिंबीर घालत आहे. सगळं स्वच्छ धुवून घालायचं आहे लसणाची पात वगैरे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी झटपट हे आयते आपल्याला तयार मिळतात. तर बघा छान असं वाटून घेतलेलं आहे आणि रवा टाकून वाटल्यामुळे छान असं प्लेन होतं. तुम्ही असं नुसती जर पात वाटायला घेतली तर व्यवस्थित वाटल्या जाणार नाही. जेव्हा आपण तांदळाचे आयते करतो तांदळाच्या पिठाचे तर तेव्हा इथे लसणाचे पातीसोबत तांदूळसुद्धा वाटले जातात, म्हणून छान असे बारीक होतात. मग लसणाची पात जी आहे ती चांगली बारीक होते. तर हे संपूर्ण साहित्य मी जे आहे ते छान असं वाटून घेतलेलं आहे. बघा छान असं मस्त. आणि थोडंसं बॅटर जे आहे ते पातळच करायचं आहे, म्हणजे हे जे आयते आहेत ते छान असे पातळ होतील. मी आधीसुद्धा ही रेसिपी अपलोड केलेली आहे, पण तिथे मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. किंवा मग तुम्ही तांदूळसुद्धा वापरू शकता, पण इथे तांदूळ नाही आपल्याकडे, तर अशा वेळेस आपण इथे रव्याचा वापर करू शकतो. खूप सुंदर लागतात हे. तर इथे मी तवा घेतलेला आहे नॉनस्टिकचा, तर त्याच्यावर इथे मी तयार करून दाखवते. तुम्ही साध्यावर तव्यावरसुद्धा इथे करू शकता, अगदी सहजतेने निघतात. पण तवा जो आहे तो चांगला गरम झालेला पाहिजे. साधा तवा जर असेल तर गरम झालेला पाहिजे, किंवा मग पोळी बनवल्यानंतर आपण तो तवा वापरू शकतो धु न धुता, म्हणजे अगदी स पटकन निघतात, अजिबात चिपकत नाही. तर बघा मी इथे व्यवस्थित असं पसरवून घेत आहे. अगदी पातळ पसरवायचे आहे, म्हणजे छान असे पातळ पातळ आपले आयते जे आहेत ते निघतात. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, इथे तेल फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल टाकायचे नाही, कारण हे लसणाचे जे आयते आहेत ते असे तेलकट वाटतात आपल्याला. तेल कमी टाकलं तरी पण सुद्धा असे तेलकट होतात हे थोडेसे.
तर झाकून ठेवायचे आहे अगदी दोन मिनिट. आणि आता एका बाजूला झालेलं आहे. दोन मिनिटांनंतर मी झाकण उघडून घेतलेलं आहे. बघा किती असं पातळ झालेलं आहे, छान असा. आणि जेव्हा आपण हे आयते करतो तर ते कमी गॅसवर जर केले तर एकदम असे कुरकुरीत होतात डोशासारखे अगदी. आणि जर मोठ्या गॅसवर केले, जर घाई गडबड असेल तुम्हाला तर मोठ्या गॅसवर केले तर ते नरम होतात. तर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर हे छान असे कुरकुरीत होतात. बघा किती छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. बघा मस्त असे आयते आपले इथे तयार झालेले आहेत. पण थंड झाल्यानंतर हे जे आहे ते किती कुरकुरीत झाले तरी पण थंड झाल्यानंतर हे नरम पडतातच. तुम्ही तांदळाचे करा अथवा रव्याचे करा, हे लसणाच्या पातीचे आयते आहेत ते नरम पडतात. त्याच्यामुळे गरम गरम खायला हे खूप छान लागतात आणि केव्हाही खायचे असेल तर गरमच खायला चांगले लागतात. तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग कोणतीही चटणी किंवा मग असेसुद्धा खाऊ शकता.
तर व्हिडिओ तुम्हाला.
आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा मी एका नवीन छानशा रेसिपीमध्ये तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.